सोलापूर लोकसभेच्या चौथ्या फेरीचा निकाल आला समोर. pranitishinde यांना एक लाख अकरा हजार नऊशे बारा मते तर ramsatpute यांना एक लाख अकरा हजार सहाशे चौदा मते. चौथ्या फेरी अखेर pranitishinde यांना एक लाख नऊशे बारा मते तर ramsatpute यांना एक लाख अकरा हजार सहाशे चौदा मते. सोलापूर लोकसभेच्या चौथ्या फेरीचा निकाल आला समोर. pranitishinde यांना एक लाख अकरा हजार नऊशे बारा मते तर ramsatpute यांना एक लाख अकरा हजार सहाशे चौदा मते. चौथ्या फेरी अखेर pranitishinde यांना एक लाख नऊशे बारा मते तर ramsatpute यांना एक लाख अकरा हजार सहाशे चौदा मते.